मित्रांनो, जॉर्ज संतयान म्हणाले होते, "Those who can not remember the past are condemned to repeat it." म्हणजे ज्याला स्वतःचा इतिहास लक्षात राहत नाही, स्वतः केलेल्या चुका लक्षात राहत नाही, ते त्या चुका वारंवार करतात. मग भारताचा इतिहास बघितला तर सर्वात पहिले आपल्यावर इंग्रजांनी राज्य केले आणि जर त्यापासून आपण धडाच घेतला नसता तर कदाचित पुन्हा एखाद्या देशाने आपल्यावर राज्य केले असते. मग म्हणूनच इतिहास जाणून घेणे हे फार महत्त्वाचे आहे. मित्रांनो, मग इतिहासातूनच आजची ही युवा पिढी घडत असते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर आपण आजच्या तरुण पिढीला शिकवला तर ती पिढीसुद्धा धैर्यवान होणार आणि जर दुबळेपणाचा इतिहास आजच्या तरुण पिढीला शिकवला तर ती पिढीसुद्धा दुबळीच होणार. म्हणूनच मग आपल्यासमोर प्रश्न पडतो, नेमकं इतिहासातून घ्यायचं तरी काय? तर याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी Anushka माधुरी गोपाल महाजन, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी, आज तुमच्यासमोर विषय मांडत आहे, इतिहासातून नेमकं घ्यायचं तरी काय? इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा फक्त एकच राजा, तो म्हणजे शिवशंभू राजा, शिवशंभू राजा. मित्रांनो, त्यांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या प्रत्येक युवकाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या प्रत्येक युवकाला मरावं कसं ते नाही तर शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज. आपल्या आयुष्यात कितीही संकट आली ना तरी आपलं ध्येय सोडायचं नाही, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून घ्यायचं आहे. मित्रांनो, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे यांच्या आचरणातून आपल्याला घ्यायचं असेल तर आपण मित्रता कशी केली पाहिजे हे घ्यायला हवं. कारण तानाजी मालुसरे कोंढाणा जिंकताना शिवाजी महाराजांना म्हणाले होते, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. मित्रांनो, पण शेवटी गड आला पण सिंह गेला. स्वराज्याचा ज्याला होता हो ध्यास, स्वराज्याचा ज्याला होता हो ध्यास, रयतेचे सुख हे एकच होती मनी ध्यास. मुघलांनाही कधी न कळला त्यांचा गनिमी कावा, असा वाघिणीचा होता तो छावा, असा वाघिणीचा होता तो छावा. मित्रांनो, स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्या भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी आपला हसत हसत फासावर गेले आणि प्रत्येक युवकाला संदेश देऊन गेले की युवक हे देशासाठी आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठीच आहे आणि प्रत्येक युवकाचं देशाबद्दल असलेलं कर्तव्य हे आपल्याला त्यांच्या इतिहासातून घ्यायचं आहे. जोपर्यंत शेवटच्या थडियात लढून होत नाही तोपर्यंत हार मानू नका, कारण लढण्याचा इतिहास आमचा, हरणे माझ्या रक्तात नाही. लढण्याचा इतिहास आमचा, हरणे माझ्या रक्तात नाही. जोवर मैदानात उभा मी, जिंकणं माझ्या नियतीला शक्य नाही. जोवर मैदानात उभा मी, जिंकणं माझ्या नियतीला शक्य नाही.
सत्य आणि अहिंसेचे पुजारी म्हणून ज्यांना ओळखले जाते ते म्हणजे महात्मा गांधीजी. यांनी स्वतः पूर्ण जीवनामध्ये सत्य आणि अहिंसेचे पालन केले आणि माणसांना सुद्धा, आजच्या या युवा पिढीला सुद्धा त्या मार्गावर चालण्याचा संदेश दिला. मित्रांनो, महात्मा गांधीजी म्हणाले होते, असं जगा की तुम्ही उद्या मरणार आहात, असं जगा की तुम्ही उद्या मरणार आहात आणि असं इथून शिकून जा की तुम्ही कायमचे जिवंत राहणार आहात, तुम्ही कायमचे जिवंत राहणार आहात. मित्रांनो, जर आपल्या बिना शस्त्र घेऊन सुद्धा आपण देशासाठी लढू शकतो, झुंजू शकतो आणि आपल्याला जर जग बदलायचं असेल ना, तर सर्वात पहिले स्वतःला बदलायला हवं, हे आपल्याला गांधीजींच्या इतिहासातून घ्यायचं आहे. मित्रांनो, मी एक प्रसंग सांगू इच्छिते. हिरकणी नावाची गवळण रायगडावर दूध विकण्याकरिता गेली होती आणि तिला येताना फार उशीर झाला हो. तिचं त्यांना बाळसुद्धा घरी होतं आणि तोपर्यंत गडाचे दरवाजेही बंद झाले होते. तर तिने त्या तिच्या पहारेकऱ्यांना विनवण्या केला, मला जाऊ द्या हो, माझं बाळ घरी एकटं आहे. पण त्या गडाचा नियम, त्या स्वराज्याचा नियम होता की एकदा जर दरवाजे बंद झाले तर ते सूर्योदयानंतरच खुलणार. पण त्या वीर मातेने स्वतःच्या लेकराच्या ओढीसाठी त्या एका भीषण कड्यावरून तो पहाड उतरली आणि एक इतिहास रचून गेली. इतिहास सांगतो आमचा, स्त्रीने शत्रू तुडवला. इतिहास सांगतो आमचा, स्त्रीने शत्रू तुडवला. झाशीच्या राणीनेच किल्ला लढवला आणि तारा राणीनेच या मातीत औरंगजेब रडवला. तारा राणीनेच या मातीत औरंगजेब रडवला. मित्रांनो, आपल्याला या खरं तर या इतिहासातून घ्यायचं तर काय, तर मानवता हा एकच धर्म आहे आणि महिलांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा असायला पाहिजे हे आपल्याला या इतिहासातून घ्यायचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्यामध्ये अनेक जाती धर्माचे मावळे होते, पण त्यांनी कधीच जातीभेद केला नाही आणि त्यांच्या स्वराज्यामध्ये महिलांना 50% आरक्षण नव्हते तर 100% संरक्षण होते. महिलांना 50% आरक्षण नव्हते तर 100% संरक्षण होते. आणि इतिहासातून घ्यायचं आहे तर फक्त त्यांचं नाव आणि जयघोष घेऊ नका, तर त्यांचं जे चरित्र होतं ते स्वतःच्या जीवनामध्ये आत्मसात करा. शेवटी जाता जाता इतकेच म्हणू इच्छिते की लोग तुमसे पूछेंगे कि इतने से विचार और इतने से लोगों से देश बदलेगा क्या, तो उनसे कहना कि इतिहास एक बार नहीं तो बार बार बदला है, इतिहास एक बार नहीं तो बार बार बदला है. कारण आज आपण म्हणतो की स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालं आहे, पण वास्तवाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मात्र त्या स्त्रीची आपण अबला म्हणून कुचंबना करतो.
पण बाईपणाचे माणूसपण जागणारी ही स्त्री सबलाच आहे हे तिने सिद्ध करून दाखवले. चंद्रयान मोहिमेच्या धुरा सांभाळणाऱ्या एम वनिता, तर क्रीडा क्षेत्रात आपल्या भारताचं नाव सर्वोत्तम श्रेष्ठ करणाऱ्या मीराबाई चानू आणि अंतराळवीर कल्पना चावला यांनी आपले कर्तृत्व सिद्ध करून या भारताचा इतिहास घडवला आहे. म्हणूनच इतिहास हा एकचदा नाही तर वेळोवेळ बदलला आहे, वेळोवेळी बदलला आहे. धन्यवाद.